स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्च रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्च रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्च रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. माथेरानमध्ये श्रमिक ई रिक्षा संघटनेने पुकारलेले ई रिक्षा बंद आंदोलन तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आलंय. सुप्रीम कोर्टात बुधवार दिनांक 15 जानेवारी 2025 रोजी ई रिक्षा आणि क्ले पेवर ब्लॉक्स यांची सुनावणी असल्यानं श्रमिक रिक्षा संघटनेचे नियोजित बेमुदत पुकारलेले उपोषण स्थगित करण्याचा निर्णय यावेळी संघटनेनं घेतलाय. माथेरान येथे 94 ई रिक्षेला परवानगी देण्यात आली असताना केवळ 20 ई रिक्षा सुरू असल्यानं उर्वरित ई रिक्षा सुरू करण्याची मागणी संघटनेनं केली होती. परंतु हा प्रश्न लवकर सुटण्याचं नाव घेत नसल्यानं संघटनेनं आंदोलनाच्या माध्यमातून उपोषणाचे हत्यार उपसले होते. दरम्यान या प्रश्नावर लवकरच तोडगा निघणार असून 15 जानेवारी 2025 रोजी म्हणजेच उद्या याबाबत सुप्रीम कोर्टात निर्णय समोर येणार असल्यानं माथेरान हात रिक्षा धारक आणि श्रमिक रिक्षा संघटनेचे नियोजित बेमुदत पुकारलेले उपोषण स्थगित करण्याचा निर्णय यावेळी संघटनेनं घेतलाय. दरम्यान संघटनेनं घेतलेल्या निर्णयाचे माथेरान मुख्याधिकारी राहुल इंगळे यांनी यावेळी स्वागत केलंय. तर आगामी सनियंत्रण समितीच्या बैठकीत उर्वरित 74 हातरिक्षा चालकांची ई रिक्षाची मागणी हा विषय पत्रिकेत घेण्यात येईल याची ग्वाही देखील यावेळी इंगळे यांनी दिली आहे. जिल्हाधिकारी रायगड यांनी सुप्रीम कोर्टाला जे प्रतिज्ञापत्र सादर केलंय त्यात माथेरान पोलीस स्टेशनतर्फे जी कायदेशीरदृष्ट्या योग्य कारवाई आहे ती 94 हातरिक्षा चालकांची यादी सादर केली आहे, अशी माहिती मुख्याधिकारी इंगळे यांनी श्रमिक रिक्षा संघटनेच्या सदस्यांना यावेळी दिली आहे. रिक्षा संघटनेचे पदाधिकारी शकील पटेल, प्रकाश सुतार, सुनील शिंदे, जहूर चिपाडे, अली डोंगरे, नागेश कदम, शैलेश भोसले, रुपेश गायकवाड आदी सदस्य यावेळी उपस्थित होते. दरम्यान श्रमिक रिक्षा संघटनेचे अध्यक्ष शकील पटेल यांनी माननीय सुप्रीम कोर्टानं ई रिक्षांची संख्या ठरवण्याचा अधिकार सनियंत्रण समितीला दिला असल्याचं म्हटलं असून पायलट प्रोजेक्टचा संपूर्ण एक वर्षाचा कालावधी पूर्ण झालाय. पावसाळ्यात ई रिक्षा सुरळीत चालल्या, त्यामुळे बाकी 74 हातरिक्षा चालकांना ई रिक्षाची परवानगी तात्काळ देण्यात आली पाहिजे म्हणून ही मागणी लावून धरली आहे. महाराष्ट्र न्यूज 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.